आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पण पाहणी केली, तुम्ही पण पाहणी केलेली आहे. आता आपण सेल कॉलनीच्या श्रमजीवी नाल्याच्या इथे आहोत. मी 8 दिवसापूर्वी DMC कडे मिटिंग घेतली होती आणि मी या संदर्भामध्ये अगोदर सुद्धा जरा प्रश्न विचारला होता. आम्हाला सांगितलं होतं ते 20 ते 25% जे आहे त्या नाल्याची सफाई झालेली आहे. पण आज आम्ही जेव्हा बघायला आलो आणि तिथल्या स्थानिक महिलांना तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं म्हणणं होतं ते कोणी आलंच नाही. काल आम्ही सांगितल्यानंतर की आज आम्ही नाल्याची तपासणी करायला येणार आहोत, त्याच्यानंतर तुम्ही बघताय की आता JCB लावून त्या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम आता सुरू केलेलं आहे. महत्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा आपल्याला माहिती आहे की यावर्षी तर लवकरच आला, मे महिन्यातच पावसाळा सुरू झालेला आहे. नाले सफाईच्या बाबतीमध्ये सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो हे तर आपण सांगतोय. त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टेक्निक आपल्याला पाहिजेत हे सुद्धा आपण सांगतोय. म्हणजे आता मुंबई महानगरपालिकेने सांगितलं आम्ही AI वापरतोय, आम्ही रॉबोट वापरतोय, आम्ही वेगळ्या वेगळ्या टेक्निक वापरतोय. त्यांच्यावरती भ्रष्टाचारासंदर्भामध्ये आरोप झालेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या तऱ्हेने पावसाळ्याची सफाई व्हायला पाहिजे, नाले सफाई पावसाळ्यापूर्वी, ती झालेली नाहीये. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पूर्णपणे तो नाला जो आहे तो पॅक आहे. आणि आमचा आरोप आहे की सातत्याने नाले सफाईच्या बाबतीत जे वर्तणा केल्या जातात, आता पुन्हा हा ठेवणार इथे बघा कचरा काढलेला हा शीट, आणि हा शीट जो आहे ना तो 4 दिवस इथे राहणार आणि समजा पाऊस पडला तर 8 दिवस इथे राहणार सुकेपर्यंत, आणि मग तोच कचरा पुन्हा त्या नाल्यामध्ये पडणार. म्हणजे यांच्याकडे कुठल्याही तऱ्हेचं नियोजन नाहीये, कुठल्याही तऱ्हेचं नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. दुर्दैवाने नगरसेवक नसल्यामुळे सगळं काम जे आहे ते आयुक्तांकडे आहे. माझं सांगणं आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे ते चौकशी व्हायला पाहिजे. इंडिपेंडंट बॉडीच्या माध्यमातून याची जी आहे ते चौकशी व्हायला पाहिजे. ACBच्या माध्यमातून याची चौकशी व्हायला पाहिजे. सातत्याने मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतो, हा जो पैसा दिला जातो जो कॉन्ट्रॅक्टरांना किंवा बाकीच्यांना, हा पैसा पूर्णपणे जो आहे तो मुंबईकरांच्या कष्टाचा पैसा तो त्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी वेस्ट होतो असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली
माहिती असेल की 8 दिवसापूर्वी एल वॉर्ड आणि एम वॉर्डच्या DMC सोबत क्षीरसागर साहेबांसोबत मीटिंग झाली होती. दोन्ही वॉर्ड ऑफिसर त्या मीटिंगला होते. खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये नाले सफाई करणाऱ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने स्पष्ट शब्दात सांगितलं की 65% नाले सफाई कंप्लीट झालेली आहे आणि उरलेली नाले सफाई 8 दिवसामध्ये कंप्लीट होईल. त्या गोष्टीला आज जवळजवळ 10 दिवस झाले. ज्यावेळी आम्ही परवा पूर्ण नाल्यांची व्हिजिट केली त्यावेळी आढळलं की तुमच्या समोर जो नाला आहे श्रमजीवी नगरचा, हा फार मोठा नाला आहे. साधारणतः 15,000 वस्ती या ठिकाणी राहत आहे. हा कम्प्लिटली ब्लॉक होता. ज्यावेळी काल आज वर्षाताई गायकवाड स्थानिक खासदार या ठिकाणी व्हिजिट करणार आहे हे कळवलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्यासाठी सांगितलं, ए असतील किंवा जेई, यांनी तातडीने आज सकाळी 8 वाजता नाले सफाई चालू केली. म्हणजे नेहमी नेहमी हे लोक काय करतात की 10-20% नाले सफाई करायची, कचरा तसाच ठेवायचा आणि पाऊस आल्याच्या नंतर तो कचरा काठीने ढकलून द्यायचा, मग तो इकडून निघून पलीकडे जाईल. या नाले सफाईमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आमची मागणी आहे की या नाले सफाईची SIT मार्फत जे वर्षाताईंनी सांगितलेलं आहे की चौकशी व्हावी, याची सविस्तर चौकशी व्हावी आणि नाले सफाई जिथे झालेली नाही त्या कॉन्ट्रॅक्टरवरती तातडीने कारवाई करण्यात यावी.
नाही, लोकांचा रोष बरोबर आहे आणि तो बरोबर ठिकाणी आहे, कारण बिलकुल जे आज त्यांच्या जीविताला धोका आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या रेल्वेच्या इमारती आहेत त्या तोडण्यासंदर्भात तीन तीन चार चार वेळा टेंडर निघतं, पण जर ते प्रोसिजर पूर्ण होत नाही म्हणून जर लोकांचा जीव धोक्यामध्ये टाकण्याचं काम होत असेल तर लोकांचा रोष बरोबर आहे. मला वाटतं रेल्वे प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, 8 दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणी संदर्भामध्ये कारवाई करावी, नाहीतर 8-10 दिवसानंतर आम्ही ते उपोषणाला बसू.
एकामेकावरती ढकललं जातं, एकामेकावरती.
म्हणूनच आज रेल्वेचे अधिकारी, सगळे अधिकारी आहेत. आता मग ती दुर्घटना होऊन त्याच्यानंतर कारवाई होण्यामध्ये काही मतलब नसतो, त्याचा काही अर्थ पण नाही. त्यामुळे सांगितलं त्यांना 10 दिवसाचा कारवाई झाली नाही तर या ठिकाणी 11व्या दिवशी आम्ही बसू.
नगरचा विषय गंभीरपणे ताईंनी मांडलेला आहे. ताईंनी स्पष्ट शब्दात अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, 8 दिवसामध्ये ही जर कारवाई झाली
समक्ष आहे, आमची मुलं बाळ खेळतात, अशा म्हातारी माणसं अशी बाहेर उठतात, बसतात, उठतात. हे जर कधी असं पडलं तर हे जीव धोक्यात येणार आणि माणसं हे सगळी मेल्याच्या नंतर तुम्ही 5 लाख रुपये, 10 लाख रुपये द्यायला येणार तर ते कोण घेणार मागं पाहिजे ना, पण जीव सोन्यासारखं जातील. तर ह्याच्यावर चांगली कारवाई केली पाहिजे, हे लवकर काम चालू केलं पाहिजे.
काय सांग?
साबळेनगरमध्ये नुसत्या समस्या समस्या आहेत. मेन तर एवढे 3 वर्षापासून आम्ही लेटर केले बिल्डिंगचे, तरी रेल्वेने लक्ष दिलं नाही. आज आम्हाला वर्षाताई गायकवाडांनी आश्वासन दिलंय की जर 8 दिवसात आम्ही आतलं करणार, बाहेर रेल्वेचं, रेल्वेला सांगितलं, रेल्वे स्पष्ट बोलते आमच्याकडे माणसं नाही, तुम्ही करा. मग यांच्याकडे माणसं नाही तर आमच्यासारखी यंग पोरं कशाला फ्री बसली, त्यांना लावायचं ना कामाला.
आपण लेटर दिलं का? कोणा कोणाला दिलं पत्र?
आपल्या IW चे जे पाटील साहेब आहेत त्यांना दिलेलं, त्यांच्या सिनियरांना तिकडे दिलेलं, त्यांच्या आमदार नव्हते, आमदारांची माणसं होती आणि आमदारांच्या माणसांनीच आम्हाला असं सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही तिथेही नाही गेलो, म्हणून आम्ही डायरेक्ट वर्षाताई गायकवाडांना भेटलो आणि त्यांनी इथे चांगला सहभाग घेतला. आता 8 दिवसात आम्ही बघणार आहे, जर आले ते तर आम्ही त्यांच्यासोबत उपासनाला बसू, जर रेल्वेने काम केलं नाही तर.
अन्यथा तुम्ही काय करा?
अभी थोड़ा थोड़ा का टाइम निकाले देखो.
बिल्डिंग का चारों तरफ दो जो बिल्डिंग तो कल लेफ्ट साइड का स्लैब, इधर का स्लैब, ये सीलिंग झूल रही है पूरी ये तो पूरी कोशिश हम लोगों से आपसे यही है कि ये जो बिल्डिंग का जो मामला है, प्लीज आपके जरिए से हम लोगों के लिए एक बहुत बड़ा एहसान होगा कि ये डेमोलेशन करा के इसको हटा दो. अगर नहीं इकडे कुठली सुविधा नाही, इकडे कुठली सुविधा नाही.
नाही.
काय नाही.
आणि काय सांगाल तुम्ही?
आम्ही आम्हाला सुविधा म्हणजे एक तरी गटार साफ नाही, आत जायला येत नाही.
काय सुविधा नाही इथे?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तिन्ही बिल्डिंग कधी पडतील आणि कधी ही कमीत कमी एक 500 ते 600 माणसं कधी मरतील. पुजून ठेवा, हळदी कुंकू लावून आम्हाला त्याचं
दुसरा प्रॉब्लेम म्हणजे साबळेनगरमध्ये चोऱ्या खूप होतात. कमीत कमी आम्ही 10 वेळा न्यूजवर सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. इथे कुठे लाईट नाहीयेत, या रोडला लाईट नाहीत, म्हाताऱ्या माणसांना, लहान पोरांना खेळायला व्यवस्थित जागा नाहीये, बसायला उठायला जागा नाही, कुठेही कॅमेरे नाहीयेत. इथल्या लोकांच्या घरातल्या टीव्ही चोरी होतात, इथे रिक्षा चोरी होती तरी चोर गावत नाही. आमच्या एरियाचे आमदार एवढे मानलेले आमदार आज 10-15 वर्ष झाले तरी ह्या एरियामध्ये मेन मेन स्पॉटला सुद्धा कॅमेरे नाही. बघा, ह्या कॉर्नरला नाहीये, त्या कॉर्नरला नाहीये, बाकी गल्लीचा वगैरे तर विषयच नाही. आतली गल्लीतली गटाराची पूर्ण लाद्या तुटले, लादीकरण तुटलेलं आहे तिथे गटार.